जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात असलेल्या प्रकाशचंद्र जैन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राजकुमार कावडिया यांनी विष प्राशन केल्याची घटना समोर आली आहे. राजकुमार कावडिया यांनी कोणत्या कारणाने विष प्राशन केले याचे नेमके कारण मात्र अद्याप समोर आलेले नाही. राजकुमार कावडिया यांनी विष प्राशन केल्यानंतर विषबाधा झाल्याने उपचारादरम्यान 2 ते 2.5 तासानंतर त्यांचा मृत्यू झाला असून शवविच्छेदन झाल्यावर मृत्यूचे नेमकं कारण समोर येईल अशी माहिती डॉक्टरांनी बोलताना दिली आहे. राजकुमार कावडिया यांनी मृत्यूपूर्वी चिठ्ठी लिहून विषप्राशन केल्याची जळगाव जिल्ह्यात जोरदार चर्चा आहे. मात्र याला कुटुंबियांनी अथवा पोलीस प्रशासनाकडून कोणताही अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. जामनेरमधील पळसखेडा बुद्रुक शिवारात प्रकाशचंद्र जैन संस्थेच्या आयुर्वेदिक फिजिओथेरपी व होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयाची काही महिन्यापूर्वीच परवानगी रद्द करण्यात आली होती. तसेच संबंधित संस्थेच्या महाविद्यालयाच्या इमारती पाडण्याचे आदेश देखील काही दिवसांपूर्वी काढण्यात आले आहेत. संस्थेवर कारवाई होत असताना राजकुमार गावडे यांनी विष प्राशन करून जीवन संपवल्याने खळबळ उडाली आहे. पहाटे 6:30 वाजेच्या सुमारास राजकुमार गावडे यांनी विष प्राशन केल्यानंतर त्यांना तातडीने जळगावमधील खाजगी रुग्णालयात आणण्यात आले होते. मी विष पिले मात्र कुणाला सांगणार नाही, मी कोणते विष पिले मला माहिती नाही असे राजकुमार गावडे यांनी रुग्णालयात दाखल करतेवेळी सांगितले असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. बरेच प्रयत्न केले मात्र 8 वाजून 57 मिनिटांनी त्यांचा मृत्यू झाला असे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून ते तणावात होते. त्यातून आज त्यांची प्रकृती खालावली, त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्री देखील त्यांना अस्वस्थ वाटत होते. हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती कुटुंबियांच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच त्यांनी विषप्राशन केले नसल्याची देखील माहिती मयत राजकुमार कावडिया यांचे जावई तन्मय भंडारी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. शैक्षणिक संस्थेचा वाद होता आणि पैशांचे देखील काही होते, याच कारणामुळे ते तणावात होते, आर्थिक अडचणीत होते असे देखील कावडिया यांचे जावई तन्मय भंडारी यांनी सांगितले आहे.
राजकुमार कावडिया म्हणून पेशंट आले सकाळी अंदाजे 6:30च्या आसपास आले. तेव्हा त्यांनी विष घेतलं असं म्हणून आले. सगळं चेकअप केलं तेव्हा इरिटेबल होते आणि विष घेतलं पण मी कोणाला काही सांगणार नाही असे बोलले. डॉक्टर पोटे आले होते त्यावेळेस, त्यांनी त्यांना ICUला ॲडमिट केलं, नंतर ट्रीटमेंट चालू केली. त्याच्यानंतर त्यांचं BP आणि हे सगळं कमी होतं. थोड्या वेळानंतर त्यांचं श्वासोश्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. नंतर त्यांना व्हेंटिलेटर आणि हे ते सगळं लावलं, CPR हे ते सगळं जवळपास दिलं. जवळपास 1-1.5 तास ते 2 तासापर्यंत प्रयत्न केले आणि 8:57च्या आसपास जवळपास हृदय प्रक्रिया बंद पडली. एवढे 1.5 तास प्रयत्न करूनही पेशंट काही सर्वाईव्ह होऊ नाही शकत. मोस्टली विष बाधा घेतल्याची शक्यता वाटते, पण जे काही आहे ते सगळं पोस्टमार्टम झाल्यावरतीच क्लिअर होईल. राजकुमार कावडिया म्हणून आले होते. अंदाजे वय 57 वर्ष असावं. इथं तर जळगाव म्हणून सांगितलं आम्हाला, कारण आले तेव्हा एकदम गडबडमध्येच होते, कारण जे लोक होते ते पण भांबवलेले होते, त्यामुळे पूर्ण माहिती तर आम्हाला मिळाली नाही. मग मी विष घेतलेलं आहे आणि कोणतं घेतलं तुम्हाला कळणार नाही, कारण मी सगळी यूट्यूबवरती माहिती घेऊन घेतलेलं आहे. पण ते त्यांच्यावर भरोसा करतात नाही, कारण ते विषाच्या किंवा औषधाच्या याच्या खाली होते. म्हणजे त्यांच्या बोलण्यावरती आपण एवढा विश्वास ठेवू शकत नाही पेशंटच्या बोलण्यावर. हो, पोलिसांना MLC पाठवली. मी doctor Prashant Borle, intensive, Orchid Hospital.
माझे सासरे, फादर इन लॉ राजकुमारजी कावडिया आज सकाळी एक्सपायर झाले.
सिव्हिअर स्ट्रोक होता असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. काल रात्रीपासून ते थोडे अस्वस्थ होते. हार्ट अटॅकचंच म्हणताय. अटॅक नाही, अस्वस्थ होते. सकाळी मी पिक केलं त्यांना, दवाखान्यात घेऊन आलो. डॉक्टर म्हणे सिव्हिअर स्ट्रोक आहे. मग इथे आल्यावर थोड्या वेळात ते एक्सपायर झाले. आम्ही राहतो शिरसोली रोड, श्री श्री लेक प्राईडवर. त्याच्या बाहेर परिसर आहे मेहरून तलाव. सकाळी वॉकला गेले होते ते. आमचे डॉक्टर काका आहेत, डॉक्टर बसे, त्यांचा फोन आला की पप्पांना बघा कुठे गेले ते. फोनवर बोलणं झालं होतं I think. बरे वाटत नाही त्यांना तब्येत, बघा कुठे ते खाली. रोज जाता त्या शेड्यूलप्रमाणे तिकडे गेले होते, तिथेच भेटले. तरी होतं आहे म्हणे, घाम पण आला होता, थोडंसं वाटलं अनइसी. ते तेव्हा सकाळी 5:30, 6, 6, 6:30 वाजले असतील, तिथून ऑर्किड हॉस्पिटलला घेऊन आलो. त्रास ॲज सच नाही, पण अनइझिनेस होतं. रात्री पण बेचैनी होती. झोपायच्या वेळेस ॲसिडिटीची गोळी घेतली, म्हटलं ठीक आहे, सकाळपर्यंत होऊन जाईल व्यवस्थित.
त्यांचं अजून कॉलेज वगैरे?
व्यापारी होते, किराणा मालाचा व्यवसाय. शैक्षणिक संस्थेच्या बॉडीवर होते ते, पण ते शेवटच्या टप्प्यात होतं, बऱ्यापैकी निसरून गेलं होतं, बिल झालेले होते. त्या त्या फ्रंटवर एवढं काही विषय नाही. शैक्षणिक संस्थेचा थोडासा विषय आहे, टेन्शनचा तर तो भाग आहेच, पण मेन एकंदरीत पैशाचा काय असू शकतं, लोकांकडनं कुठे घेणं येत नव्हतं या पूर्ण विषयामुळे. नाही, मी होतो सोबत, मुलगी माझी वाईफ पण होती सोबत, दोघं होतो. 20च्या असंच काही चर्चा नाही. त्यांनी इमिजिएट जे काय असतं अटॅकनंतर, स्ट्रोकनंतर ट्रीटमेंट ती चालू केली. मग आता ते रिपोर्टमध्ये समजेल, असंच त्याची कल्पना नाही. शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत जे चालू आहे ते जे थोडं टेन्शनचंच काम होतं, पण त्या फ्रंटवर ॲज सच काही नाही, ते शेवटच्या टप्प्यात होतं, ते विषय क्लिअरच होत झालेले समजा. तन्मय दिनेश भंडारी.